ज्यांच्याबरोबर आधी कामं केलेली आहेत ते सगळे कलाकार आणि नवीन पिढीतले हे कलाकार आणि निकितासुद्धा, या सर्वांबरोबर काम करताना एक वेगळी ऊर्जा मिळाली आणि खूप आनंददायी अनुभव होता माझ्याकरता.
मी इन्व्हाइट करते स्टेजवर अश्विनी भावे मॅम, त्यानंतर अजिंक्य देव सर. जोरदार टाळ्यांनी यांचं स्वागत करूया. ही जोडी जवळपास मला वाटतं 20 वर्षानंतर, जास्त 25 वर्षांनंतर आपल्याला या सिनेमाच्या निमित्ताने आपल्या भेटीला येणार आहे. खरा गणेशोत्सव हाच साजरा होणार आहे मला वाटतं Marathi प्रेक्षकांसाठी. त्यानंतर आणखी या सगळ्या सिनेमातील कलाकारांनाच मी इथे इन्व्हाइट करणार आहे. निकिता दत्ता या सिनेमाच्या निमित्ताने Marathi सिनेसृष्टीमध्ये पदार्पण. भूषण प्रधान, संजय मोने sir, Shubhangi Gokhale ma'am, Sushma Deshpande ma'am, doctor Sharad Bhutadia sir, Pari Telang, Ashish Pathode, Rupesh Bane, Rajsi Bhave. काय मी नावांची यादी वाचतच होते. हे सगळे कलाकार आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ही खरं तर मेजवानी आहे या सिनेमाच्या निमित्ताने. सो या सगळ्या कलाकारांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सुरुवात कुठून कशी करू, केवढे कलाकार आहेत हे आणि ह्या सगळ्यांना बघण्याचा एक वेगळा आनंद आहे आणि आत्ता असं पाहायलाही मला खूप छान वाटतंय. Thank you so much Navjot sir, ही कलाकार मंडळी तुम्ही एकत्र आणलीत या सिनेमाच्या वतीने. अश्विनी मॅम, आपल्यापासून सुरुवात करते. अहिल्या ही भूमिका करतानाचा सगळा अनुभव आणि मुळात तुमच्या काही बाप्पांच्या आठवणी जाग्या झाल्या का?
हो, नक्कीच. कारण आपल्या लहानपणी जे गणपती उत्सव आपण साजरा केलेला असतो, कोणाच्या दुर्वांची जोडी पहिली बांधून होतीये तिथपासून ते चंदन कोण उगाळणार आहे आणि नैवेद्य दाखवून आपण खातोय कधी, हे सगळं. आणि मला आठवत आहे की माझे वडील खूप गोष्टी सांगायचे. तर एक माझ्या आजीच्या घरी एक बाजलं होतं, खूप मोठं बाजलं होतं. त्याच्यावर आम्ही सगळी ऑलमोस्ट 9 जणं आणि माझे बाबा अशी एकच गोष्ट गणपतीचे 4-5 दिवस तीच गोष्ट पोंगाराम हत्तीची सांगत असत. ही अशा अनेक आठवणी आहेत. आणि या चित्रपटात काम करताना खूप मला मजा आली, कारण ज्यांच्याबरोबर आधी कामं केलेली आहेत ते सगळे कलाकार आणि नवीन पिढीतले हे कलाकार आणि निकितासुद्धा, या सर्वांबरोबर काम करताना एक वेगळी ऊर्जा मिळाली आणि खूप आनंददायी अनुभव होता माझ्याकरता.
क्या बात आहे. खरं सांगायचं तर आम्हालाही खूप ऊर्जा मिळणार आहे, Marathi प्रेक्षकांना खूप छान वाटणार आहे आपल्या सगळ्यांनाच पाहायला. अजिंक्य सर, तुमच्यासाठी हा प्रवास कसा होता?
मला दोन गोष्टी सांगाव्याशा वाटतात. एक म्हणजे सर्वात महत्त्वाची ती नवज्योत बांदिवडेकर बद्दलची.
हा चित्रपट घडला, तो घडवला त्यांनी. आणि पहिल्यांदा जेव्हा आमची भेट झाली तेव्हा मला संदीपचा फोन आला होता. संदीप कुठे माहित नाही, की निर्माते आहेत, दिग्दर्शक नवज्योत आहे आणि त्यांनी भेटायला बोलवलं आहे. म्हटलं मी नाही भेटायला जात, त्यांना सांग माझ्याकडे यायला. तो असा झाला, तो फापलला थोडा. त्याच्यानंतर मग मला फोन आला नवज्योतकडनं की आम्ही येतोय आणि या ऑफिसला आला आणि नरेशन दिलं मला. ठीक आहे, एक चित्रपट करायचा आणि अश्विनी होती आणि एक चित्रपट करायचा, चांगला चित्रपट वाईट चित्रपट हे तेव्हा काहीही कल्पना नव्हती, परंतु एक चांगला चित्रपट समोर आलेला आहे, तो सोडायचा नाही, करायचा आहे. याच्यामध्ये I am playing his father. पहिल्यांदाच माझ्यासाठी हा अनुभव आहे की मी कोणाचा तरी बाप करतोय चित्रपटात. पण I said okay, let's do it. पण त्यानंतर जसा हा चित्रपट पुढे गेला आणि केरळामधलं पहिलं शेड्यूल झालं तेव्हा या मुलाबद्दलच म्हणेन मी, कारण हा छोटा आहे, यांनी ज्या आत्मीयतेने आणि ज्या डिसिप्लिननी काम केलेलं आहे आणि म्हणजे I really feel extremely proud to be a part of this film now as much as I was feeling before. पण आता असं वाटतं की या Navjot Bandivadekar is a really good director in making for this industry, for the coming Marathi and future Hindi film. त्याचं डेडिकेशन आणि एकूणच सगळा जो प्रवास आम्ही केरळामध्ये कितीतरी कष्ट त्यांनी भोगलेले आहेत, म्हणजे काय काय नाही झालं जे चित्रपटात होऊ, म्हणजे झाल्यानंतर चित्रपट कदाचित लोक बंद करत असतील असे, पण he has gone through all the hell आणि today we are standing here on this day. So I am very very thankful for Navjot to have cast me in this film आणि to all the producers over here. So आणि please note this, there is a big director in making. Thank you so much.
वेगवेगळ्या अपडाऊन्स मधूनच cinema तयार होतो आणि मला वाटतं की त्यापेक्षाही रिझल्ट आमच्यासाठी महत्वाचा आहे. आणि याच नोटवर मी पुढे वळते. निकिता, तुझ्यासाठी हा cinema पहिलाच Marathi cinema आहे, सो हा एक्सपिरियन्स कसा होता, म्हणजे फ्रॉम लँग्वेज टू बाकी सगळ्याच गोष्टी?
लैंग्वेज तो मैं ये कहूँगी कि मेरे जितने लोग यहाँ पर खड़े हैं, जितने लोग सामने बैठे हैं जो इस फिल्म का हिस्सा है, वो सब मेरे टीचर थे, सब के सब. सबने कोशिश की है मुझे बहुत सिखाने की. वो मैं थोड़ी स्लो हूँ लैंग्वेज सीखने में, लेकिन जो मेरा अनुभव रहा है यहाँ पर सबके साथ काम करने का, ये एक ऐसी फिल्म है, ऐसा नहीं कि हमने फिल्में पहले नहीं की हैं, हम सब ने यहाँ पर फिल्में पहले की हैं, लेकिन मुझे नहीं लगता कि ऐसी फिल्म का कोई भी हिस्सा आज तक बना है जहाँ पर आपको एक घर वाली फीलिंग आए. मेरे हिसाब से जैसे गौरी जी ने भी कहा पहले स्टेज पर, जितनी पॉजिटिविटी इस फिल्म में रही है, मुझे कभी भी एक पल के लिए ऐसा नहीं लगा कि मैं Marathi नहीं हूँ और शायद मुझे ये भाषा मैं सीख रही हूँ, मुझे ठीक से नहीं आती है. मुझे हर हमेशा यहाँ पर एक अपनेपन की फीलिंग सबने दी है. तो मेरे लिए बहुत बहुत एक खूबसूरत सा समय निकला है ये फिल्म पर काम करने का और जिस पॉजिटिविटी के साथ हमने ये फिल्म बनाई है, उम्मीद है कि वैसे ही ये सारे दर्शकों में ली जाए.
नक्कीच, मला वाटतं आपल्याकडे हा आपलेपणा असतोच की आणि खास करून गणेशोत्सव म्हटल्यावर तर असायलाच पाहिजे. राईट भूषण, मला वाटतं तुझ्यासाठी पण हा एक अनोखा आणि वेगळा अनुभव असणार आहे, कारण आतापर्यंतच्या सिनेमापेक्षा हा थोडा वेगळा cinema आहे.
नक्कीच, कारण फॅमिली ड्रामा असा cinema खूप वर्षांनी येतो असं मला वाटतंय. ऑनेस्टली एक सहकुटुंब, अख्खं कुटुंब स्क्रीनवरती पण दिसणार आहे आणि तसंच तुमच्या कुटुंबाबरोबर जाऊन तुम्ही चित्रपट बघू शकता, असा हा चित्रपट ठरणार आहे. आणि नशीबवान समजतो मी स्वतःला, कारण काय इतकी उत्कृष्ट सगळे सहकलाकार सोबत होते, त्यामुळे किती एनरिचिंग एक्सपिरियन्स असेल हे तर कोणालाही कळेलच. पण त्यातून इतका चांगला चित्रपट, म्हणजे मगाशी नवज्योत म्हणाला तसा, खरंच त्यांनी नुसतंच बोलायला म्हणून नाही, त्यांनी ज्या प्रकारे एफर्ट्स घेतले, एक मोठा चित्रपट म्हणून बनवायचा असं नाही, पण त्या चित्रपटासाठी जी काय गरज लागणार आहे ते सगळं काही पुरवलंय. म्हणजे इतकं की इतकं प्रोफेशनली गोष्टी घडल्यात. आमचं एक टेबल रीड सुरुवातीला जे झालं होतं ते सुद्धा इतकं व्यवस्थित, त्यामुळे डे 1 पासून, आणि डे 1ची सुरुवात सुद्धा बाप्पाच्याच आशीर्वादाने झाली होती. सिद्धिविनायकाला आम्ही गेलो होतो आणि त्यानंतर आज सुद्धा टीजर लॉन्चची पण सुरुवात त्याच ह्यानी केली आहे. तर अख्खा हा एक्सपिरियन्स जो आहे तो इतका एनरिचिंग आहे आणि फायनली चित्रपट आता रिलीज होतोय. आम्ही सगळेच आतुरतेने वाट बघत होतो. तर बाप्पा नक्कीच घरात गणपती नक्कीच सप्टेंबरमध्ये येतात, पण घरत गणपती 26 जुलैला येतात.
या गणेशोत्सवाचा आनंद आम्ही लवकरच घेणार आहोत 26 जुलैलाच, जरी सप्टेंबरमध्ये आपल्या घरी गणपती येणार असले तरी. मी शुभांगी मॅमकडे वळते. शुभांगी मॅम, तुमच्यासाठी हा अनुभव कसा होता?
अर्थातच आता सगळ्यांनी सांगितलं तसं आनंददायी प्रवास होता आणि माझ्यासाठी एक छानशी भूमिका मला नवज्योतनी दिली आणि सगळं प्रोडक्शन टीमनी फार सुंदर मेहनत घेऊन मी ही फिल्म तयार केली आहे. आणि मला आनंद झाला एवढा की मी एवढी नशीबवान नाही की माझं कोकणात घर आहे किंवा माझे कोणी नातेवाईक आहे, मी माझं नाही आहे, तर या निमित्ताने मी महिनाभर तसं एन्जॉय केलं ते घर, फार मजा आली आणि सगळ्या टीमचे पण आत्ताच आभार मानले पाहिजेत.
क्या बात आहे, म्हणजे या निमित्ताने कोकणची वारी झाली असं म्हणायला हरकत नाहीये. परी, तुझ्यासाठी म्हणजे तू कधी गेलीयस कोकणातल्या गणपतीचा किंवा तुझं तसं काही रिलेशन आहे तिकडचं?
नाही, कोकणात माझं घर वगैरे नाही आहे, पण जसं ह्या घरात म्हणतो आपण की माझ्या घरी आमच्या आजोबांचे 5 भाऊ होते, त्याच्यामुळे ते सगळे आमच्याकडे घरी गणपतीला यायचे मुंबईतच. पण प्रत्येकाची जशी गावं ठरलेली असायची, म्हणजे आमच्याकडे खूप शो पीसेस होते, फ्लावर पॉट्स होते, सगळं सगळं त्याच्यामध्ये. सो ऑफकोर्स मी कनेक्ट कोकणाचा मात्र अनुभव मला नवज्योतनेच दिला. आणि मला महत्त्वाची गोष्ट इथे सांगावीशी वाटेल की नवज्योत, गौरी हे माझे फार हक्काचे, इव्हन सिद्धेश चौधरी हे फार हक्काचे माझे मित्र आहेत आधीपासूनचे. आणि जसं नवज्योत म्हणाला की 4 वर्षापासून ही तयारी सुरू आहे, तेव्हा पहिल्यांदा त्याने मला सांगितलं होतं, म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये पण माहिती नव्हतं, पण मला माहिती होतं की आपण एक फिल्म करतोय परी आणि आपण करणार आहोत. आणि मी खूप आतुरतेने वाट बघत होते. नंतर बरेच 4 वर्षात काही बोलणं नाही झालं, पण नंतर परत जेव्हा झालं तेव्हा नवज्योतने मला सांगितलं की आपण आता फायनली करतोय. त्याच्यामुळे माझ्यासाठी हे सगळे टीजर्स बघणं किंवा इव्हन आज हा टीजर लॉन्च आहे म्हटल्यानंतर मला सकाळपासून माझ्या डोक्यात फक्त हे जे
कोकणचं
सारखं बॅकग्राऊंडला एक म्युझिक घरत गणपतीचं प्ले होत राहत आहे सतत सतत सतत. So thank you so much Navjot की तू मला एवढ्या मोठ्या cinema चा भाग करून घेतलंस. Thank you so much. आणि गौरी, सिद्धेश, इवन अश्विनी हे फार जवळची लोक आहेत, म्हणजे माझ्या हक्काचा cinema आहे हा, त्याच्यामुळे thank you so much. आणि ऑफकोर्स आम्ही मजा तर केलीच आहे, ती तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच.
खूप खूप शुभेच्छा तुला. त्यानंतर मी वळते सुषमा मॅमकडे. जसं की आत्ता टीजरमध्ये आम्ही पाहिलंय की तुम्ही सिनियर आहात, त्यामुळे खरंच सगळ्यांना ओरडत होतात का सेटवर, असं काही घडलंय?
सेटवर खूप मजा चालली होती, खूप एन्जॉय केलेला काळ आहे. म्हणजे अडचणी आल्या तेव्हा सुद्धा आम्ही खरं म्हणजे एन्जॉय करत होतो, कारण नवज्योत त्या पद्धतीने आम्हाला एन्जॉय करायला मुभा देत होता. मी पुन्हा सगळ्यांनी मानले तसे नवज्योतचे खूप आभार मानेन, कारण मी तशी नाटकवाली आहे, फारसे सिनेमे न केलेली आहे आणि जे काही केले ते पॅरलल पद्धतीचे जे सिनेमे असतात त्याच पद्धतीने मी कामं केलेली. त्यामुळे अशा cinema त नवज्योतला मला घ्यावंसं वाटलं, ह्यासाठी नवज्योतचे मी पहिल्यांदा आभार मानते मनापासून. एक तर कुतूहल असतं मला, तरुण मुलं काय करतात, तर त्यात ह्याच्याबद्दल ऐकलं होतं अमेरिकेत शिकून आला आहे आणि अमेरिकेत शिकून त्याला इथल्या मातीतला विषय करावासा वाटला, हे खूपच छान होतं. आणि अशा पद्धतीच्या cinema च्या ह्याच्यातलं सुद्धा जे काही वातावरण अनुभवायला मिळालं ते खूपच आनंददायी होतं, खूप वेगळं होतं, खूप मजा आणणारं होतं. आणि सगळेजण एकत्र भेटणे, गप्पांचे फड जमतातच अशा ठिकाणी, तर त्याच्यामुळे गप्पांचे फडही जमणे, प्रेमभराने खाऊ घालणे सगळ्यांनी केलेले आहे. <laughs> म्हणजे तिथे जे काही जेवणाच्या ज्या काही गमती जमती चालत होत्या त्याही खूप वेगळ्या होत्या आणि त्यामुळे प्रत्येक जणाकडे वेगवेगळे अनुभव येतील. ह्या सगळ्यांबरोबर काम करताना एक वेगळी मजा होती खूप. इथे रुपेश बने जो आहे तो तरुण नृत्य करणारा मुलगा आहे, त्यांनी ज्या पद्धतीने स्टेजवर तिथे आणि स्टेजच्या मागे मस्ती केली, बघ माझ्या तोंडात स्टेजच येतं, <laughs> ज्या पद्धतीने मस्ती केली आणि वातावरण जिवंत ठेवले, असे खूप म्हणजे व्हॅनिटीमधले सगळ्या व्हॅनिटी एक एक करायचो आम्ही आणि सगळेजण इकडून तिकडे दंगा मस्ती करत फिरायचो ज्या पद्धतीने, ते खूपच आनंदीदायी होतं. आणि त्यामुळे हा अनुभव देण्यासाठी जे कोण लोक
आहेत, तर त्यात पहिला नवज्योत महत्त्वाचा आणि सगळे निर्माते यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते. आणि नवज्योत, तुला मोठं भविष्य आहे हे या सिनेमानंतर खात्रीने सांगते मी. आणि खूप छान छान असेच विषय घेऊन खूप काम कर. खूप शुभेच्छा.
Thank you so much ma'am, तुम्हालाही खूप शुभेच्छा. यानंतर वळूयात डॉक्टर शरद भुताडिया यांच्याकडे.
नमस्कार सगळ्यांना. जेव्हा पहिल्यांदा टीव्हीवर म्हणजे I mean इंटरनेटवर आम्ही बोललो नवज्योतशी आणि त्यांनी माझा रोल सांगितला तेव्हाच तो मला आवडला होता. आणि आमचं एक वेगळं नातं पण आहे कोल्हापूरचं, त्यामुळे अधिक जवळचा वाटतो तो मला नेहमीच. आणि अतिशय सुंदर cinema केलं त्यांनी, प्रश्नच नाही. पण मला सगळ्यात मोठा आनंद हा आहे की एका एका एवढ्या मोठ्या कुटुंबाचा मला भाग होता आला किंवा प्रमुख म्हणून काम करायची वेळ आली, संधी मिळाली आणि सगळ्यांनी मला अतिशय रिस्पेक्टफुली, अतिशय आदराने वागवलं आणि त्यामुळे शूटिंग करणं अतिशय मला आनंददायी होतं, अभिमानास्पद सुद्धा होतं. आणि cinema आता तुम्ही पाहालच, तो तुम्हाला निश्चितच आवडेल असं मला वाटतं.
कलाकार बोलताना फार छान बोलतात, वागताना वेगळे असतात. तर अशी सगळी फलटण तिथे घेऊन जायची म्हणजे खूप कठीण काम आहे. आणि दुसरं म्हणजे मला त्यांच्याबद्दल एक वाटतं की काही लोक 98-99% मार्क म्हणून वरती जातात. मला 65-70 पुरायचे, पण त्यांना 100च्या वर लागतात प्रत्येक गोष्टी. थोडासा दुराग्रह आहे तो त्यांचा. म्हणजे नाही ना, ठीक आहे ना, म्हणजे माझा एक केस असा असला तर काय होतं, नाही तो त्यांना तसा म्हणजे तसाच पाहिजे. आणि तो थोडासा हट्ट करून त्यांनी अशा पद्धतीने इतकं सुंदर त्याचं आयोजन केलं. तुम्ही आता यांना विचारलं की किती दिवस तुम्ही चित्रीकरण करत होता, मला अजून 5-6 दिवस सुद्धा चालले असते. आणि खरं म्हणजे काय होतं की बरेच लोक मला आधी भेटले होते, पण कधी भेटतात नाही भेटतात. अश्विनी बरोबर मी काम केलं, अजिंक्य बरोबर काम केलं, शुभांगी बरोबर काम केलं, शरद भुताड यांना तर आम्ही असं बघितलं नाटकात काम करताना, आणि सगळ्यांबरोबर मी थोडं बहुत काम केलंय. पण हे सगळे एकत्र, आणि हे एकत्र असताना सुद्धा मला अत्यंत गोष्ट आवडली याच्यामधली चित्रपटातली की माझं गाव रत्नागिरी, तिथे आम्ही लहानपणी 70-72 माणसं गणपतीसाठी जमायचो, पण आमच्या घरात भांडणं व्हायची नाही, त्यामुळे हळूहळू संख्या कमी झाली.
भांडायचं नाही मग यायचं कशाला गणपतीला, म्हणून मग हळूहळू कमी झालं. आणि आता ती परंपरा जवळजवळ लोप पावली. तर या सिनेमातनं तुम्हाला पुन्हा हे दिसेल की एकत्र कुटुंब पद्धतीचे फायदे काय आहेत, त्यातला सण साजरा करणं सोडा, त्यातनं माणसं स्वभावाचे कंगोरे कळतात, जवळ येतात, खाण्यापिण्याच्या अत्यंत पारंपरिक गोष्टी लुप्त पावल्या आहेत, त्या हळूहळू कशा या चित्रपटाद्वारे जागृत होतील आणि समाजासाठी तो एक आरसा ठरेल की असंही जगता येतं आणि कदाचित असं जगलं तर ते चांगलं जगता येतं. त्याबद्दल हा पायंडा इतक्या तरुण मुलांनी पाडला त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि मी त्यांना कायम अहोजहोच करीन, त्यांच्या पाठीवर सुद्धा करत होतो, कारण त्यांचं मी काम बघितलं म्हणून मी त्यांना अहोजहो केलेलं आहे. आणि हा चित्रपट सर्व कारणांनी चांगला झाला. मी काही चित्रपट असे केलेत की जे तिथल्या जेवणासाठी गाजले, काही चित्रपट असे केले की तिथल्या रेस्टॉरंट चांगले होते, हॉटेल चांगले होते म्हणून गाजले, काही चित्रपट मग होते कथाबिथा बरी होती म्हणून गाजले, परंतु हा चित्रपट सगळ्यांनाच आवडला पहिल्यापासून शेवटपर्यंत. आणि मुख्य म्हणजे जे असतं ना की सैन्याचं पोट भरलेलं असतं की ते चांगलं लढतं, ती काळजी निर्माता मंडळाने सगळ्यांनी व्यवस्थित घेतली आणि मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं सुयश चिंतितो. थोडा जास्त बोललो कारण मला फारसे चित्रपटात कोणी काम देत नाही म्हणून पुन्हा कधी किती महिन्यांनी बोलायला मिळेल, पण मनापासून धन्यवाद सगळ्यांना. Thank you.
Thank you so much.
नाही रे, एकच मिनिट. मला मगाशी बोलायचं राहून गेलं, पण ह्यांनी पटकथेचा विषय काढल्यानंतर मला हे बोलावंसं वाटतंय की फार विरळा एखादी उत्तम पटकथा तुमच्याकडे येते ज्याच्यामध्ये 14 पात्र आहेत. अशा चित्रपटाच्या अशा कथानकामध्ये प्रत्येक कॅरेक्टरला त्याची कॅरेक्टर आर्क असणं ही अत्यंत विरळ गोष्ट आहे. म्हणजे मी काही वेळेला फार कमी चित्रपटात काम करण्याचं ते एक मोठं कारण होतं आणि अत्यंत म्हणजे त्यांनी 4 वर्ष जर घेतली असतील या चित्रपटाच्या पटकथेवर काम करण्याकरता तर ती सार्थक आहेत असं मला वाटतं. सो कुडोज टू हिम की इतकी म्हणजे प्रत्येकाला एक तरी व्यक्ती त्याच्यामध्ये आपल्या फॅमिलीतली सापडेलच सापडेल आणि त्या व्यक्तीला कसं समजून घ्यावं ह्याचं सूत्र देखील सापडेल.
किती माफक शब्दात अगदी करेक्ट गोष्ट सांगितली. मला वाटतं आता ही उत्सुकता 26 जुलैपर्यंत शिगेला पोहोचणार आहे, कारण हे सगळं बघायचं आहे आम्हाला. यानंतर मी आशिष तुझ्याकडे येते. तुझ्यासाठी मला वाटतं तू 2 भूमिका बजावल्या आहेत का यामध्ये, म्हणजे <laughs> त्याबद्दल आम्हाला सांगशील?
येस, बऱ्यापैकी मी दोन भूमिका बजावल्या. आणि हिंदी सिनेमांमध्ये बऱ्यापैकी बिहाइंड the camera असतो, म्हणजे ऑन कॅमेरा पण असतो, in front of the camera पण. हां, सो दोन भूमिका मी बजावल्या आहेत. आमचे डिरेक्टर सांगतीलच.
आम्ही ऑनस्क्रीन तर पाहणारच आहोत, पण ती दुसरी भूमिका पण जरा सांग ना.
येस. अच्छा, सो मी माहितीच आहे बऱ्यापैकी. हा, सो मी ऍक्टर आहे, पण मुळात मी बऱ्याच सेलिब्रिटीजना जे आपण बघतो ज्यांना, अशा ऍक्टर्स लोकांना मी ट्रेन करत असतो बॉलिवूडमध्ये आणि मराठीत पण, या सिनेमाच्या निमित्ताने विशेष. पण म्हणजे माझी भूमिका जी असते की मी एक डायलेक्ट कोच आणि ऍक्टिंग कोच म्हणून मी बऱ्याच सिनेमांमध्ये काम करत असतो. मी आत्ताच नुकताच मेघना गुलजार यांचा चित्रपट केला, सॅम मानेकशॉ, तानाजी केला आहे, अजय सर, सैफ अली खान सरांबरोबर.
आणि याही सिनेमासाठी तू ती जबाबदारी पार पाडलीस.
येस. येस. सो म्हणजे नवज्योतनी माझ्यावर इतका म्हणजे इतकी मोठी जबाबदारी माझ्यावर दिली, ही मला म्हणजे फारच माझ्यासाठी सरप्रायझिंग होतं. पण खरंच म्हणजे thank you so much Navjot sir. आणि सोबतच संदीप काळे जे आमचे को प्रोड्युसर आहेत, त्यांनी पण म्हणजे या प्रोजेक्टसाठी मला पूर्वी जे बोलवलं होतं त्यावेळेस असं होतं की बाबा तू ह्या सगळ्या लोकांना ज्या पद्धतीचा एक भूमिका सांगायची, मी इतका पण मोठा नाहीये की यांना मी काहीतरी सांगेन. हे म्हणजे बरंच काम केलेली सगळी लोक आहेत, त्याच्यामुळे मी असं काही केलेलं नाहीये. मला एक डिरेक्टर काहीतरी किंवा मी आणि डिरेक्टर बोलून काहीतरी आमचं काहीतरी विचारविनिमय झाल्यानंतर आम्ही काहीतरी ठरवायचो आणि ते त्यांना कन्वे करण्याचा आम्ही प्रयत्न करायचो. आणि ते आमच्यापेक्षा जास्त तरबेज असल्यामुळे त्यांनी 100-200% आमच्यापेक्षा फुल ऑन बॅटिंग केलेली आहे.
क्या बात है.
त्यामुळे अजिबातच असं काही नाही आहे. पण मला या सिनेमाचा अनुभव सांगायचा म्हणजे मी आमचं जेव्हा लास्ट डे होता तेव्हा पण मी ही गोष्ट बोललेलो आणि आत्ता पण मी तीच गोष्ट रिपीट करेन की माझ्या म्हणजे आत्तापर्यंत जे काही सिनेमे केलेत हिंदी Marathi, ह्या सिनेमाचा विशेष असा माझा अनुभव म्हणजे खऱ्या अर्थाने आपण ज्याला फॅमिली ड्रामा म्हणतो तो बिहाइंड the camera पण तसाच होता. Because ह्या सिनेमात आम्हाला प्रत्येक आणि प्रत्येक डिपार्टमेंटच्या प्रत्येक आणि प्रत्येक मेंबरचं नाव आम्हाला तोंडपाठ होतं. आणि ही खरंच म्हणजे इतक्यांदा कधीच असं मी अनुभवलेलं नाहीये की आम्हाला प्रत्येकाचं नाव पाठ असेल किंवा आम्ही बोलू. आम्हाला स्पॉट टीमपासनं तर प्रोडक्शनच्या प्रत्येक आणि प्रत्येक माणसाचं नाव आम्हाला तोंडपाठ होतं आणि खरंच ही मोठी अचीवमेंट आहे. त्याच्यामुळे एक आमची आत्ता सुद्धा एक एक्सटेंडेड फॅमिली झालेली आहे. त्यामुळे खरंच thank you so much Navjot आणि गौरी किंवा संदीप आणि बाकी इतर सगळ्या कलाकारांचं खरंच thank you so much.